श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर आजचा विषय मी आपल्यासाठी घेऊन आलेला आहे की आपल्या घरामध्ये, सगळ्यांच्याच घरामध्ये नवीन कॅलेंडर आलं असेल आता, बरोबर? तर कॅलेंडर आपण आणलेलं आहे, पण कोणत्या दिशेने लावायचं असतं, जसं आपल्या गुरु माऊली जे सांगत असतात तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि आजचा आपला विषय तोच आहे की आपल्या केंद्रांमध्ये, मठांमध्ये ज्या प्रकारे माहिती दिली जाते तीच मी तुम्हाला कॅलेंडरविषयी सांगणार आहे. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल की काही काही गोष्टी आपल्याकडून जर चुकीच्या घडत असतात तर निश्चितच आपल्या घरामध्ये म्हणजे त्याचा परिणाम दिसायला मिळतो. कॅलेंडर हे आपला वेळ काळ असं ते मोजत असतं. घड्याळ आणि कॅलेंडर ह्या दोन गोष्टी ज्या असतात ह्या खूप महत्त्वाच्या असतात आपल्या घरामध्ये. आणि आपले गुरुमाऊलींच्या सांगण्यानुसार आपल्या घरामध्ये ह्या गोष्टींचं खूप महत्त्व असतं, आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्व असतं. म्हणून मी तुम्हाला सांगेल की ह्या ज्या गोष्टी असतात दोघीही, त्या आपल्या घरात विशिष्ट दिशेलाच लावायला हव्यात असं मी तुम्हाला सांगेल. तर आपल्या घरात सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल की कॅलेंडर कोणतं पाहिजे. तर माझ्या घरामध्ये म्हणजे बरेचसे कॅलेंडर, एक कालनिर्णयाचं पण आणते मी आणि एक आपलं केंद्राचं जे असतं, केंद्राचं कॅलेंडर असतं ते मी आणत असते. तर केंद्राच्या कॅलेंडरमध्ये बघा आपल्या दोघी बाजूला आपल्याला दिसेल, दोघी बाजूंना एकाकडे श्रीकृष्णांची आणि रामचंद्रांची जन्मपत्रिका दिली जाते. खूप सुंदर माहिती असते. म्हणजे जी आपली केंद्रांमध्ये बघा, म्हणजे समजा माझा व्हिडिओ नाही आला तरी पण तुम्हाला चिंता नाही होणार की आपण बघा सत्यनारायण, आपण बरेच महिला विचारतात ताई सत्यनारायण कधी करू मी, तर आपल्या केंद्राच्या कॅलेंडरमध्ये सत्यनारायणचा जो कालावधी असतो ना, इथे कोपऱ्याला सत्यनारायण पूजन दिनांक दिलेला असतो तिथे, की आपण म्हणजे पौर्णिमा असते बघा, 2 दिवसाला येते पौर्णिमा जोडून, तेव्हा सत्यनारायण कोणत्या दिवशी करायचं ते सुद्धा तिथे दिलेलं असतं. म्हणून मी सगळ्या महिलांना सांगेल माझ्या की केंद्रातलं जे कॅलेंडर असतं ते बेस्ट असतं, तुम्ही घेऊ शकतात. परत तुम्हाला सांगेल की इथे ना राहू काळ प्रत्येक दिवसाचा दिलेला असतो, कोणत्या दिवशी केव्हा आहे. त्याच्यानंतर सगळं दुर्गाष्टमी दिलेली असते, पंचमी दिलेली असते, प्रत्येक गोष्टी अशा व्यवस्थित दिलेल्या असतात. शाकंभरी पौर्णिमा दिलेली असते, सगळं काही व्यवस्थित दिलेलं असतं. त्याच्यानंतर आपल्या स्वामी महाराजांच्या ज्या केंद्रामध्ये सेवा असतात बघा, त्या मुख्य मुख्य सेवा ज्या असतात ना, जसं दादाबुवा जे होते आपले मुंबईचे, जे स्वामी चरित्र सारामृतमध्ये आपण वाचत असतो बघा, तर त्यांचं पुण्यतिथी, जन्मतिथी ह्या गोष्टी छोट्या छोट्या अगदी गोष्टी कॅलेंडरमध्ये दिलेल्या असतात केंद्राच्या. म्हणून मी तुम्हाला म्हणजे बेस्ट तेच आहे की तुम्ही आणू शकतात. आणि आणल्यानंतर आपल्याला कॅलेंडर लावायचं कुठे आहे, तर लावायचं आपल्या घरामध्ये कॅलेंडर आपल्याला पूर्व पश्चिम लावा, मी तेच सांगेल तुम्हाला.
कारण उत्तर दक्षिणमध्ये काय आहे ना, लोकांना कन्फ्युजन होते, खूप कन्फ्यूज होतात की दक्षिणेला तोंड करू का ताई, मग आपलं तोंड दक्षिणेला येईल ताई. पण सगळ्यात आधी आपण उत्तरेला लावलं तरीही चालेल तोंड करून, पण सगळ्यात आधी मी बेस्ट म्हणजे पूर्व पश्चिमच. आपला देवघर कसा ठेवतो आपण, पूर्व पश्चिम ठेवत असतो, बरोबर. त्या प्रकारे आपण पूर्व पश्चिम कॅलेंडर लावायला चालेल, हरकत नाही. आणि घड्याळ देखील, आपल्या घरातील घड्याळ जे असतं तेही पूर्व पश्चिमच ठेवा असं मी सांगेल. आपला वेळ काळ हे आपलं वास्तू जी असते ती मोजत असते आणि जी वास्तू मानतात, vastu shastra किंवा आपल्या घर जे असतं त्या गोष्टी जे मानत असतात त्यांना सांगेल, ज्यांना म्हणजे पटेल त्यांनी करा, नाही पटत त्यांनी करू नका असं मी एक सांगेल सजेशन. पण जे करत असेल बघा, अडचणी येतात ना तेव्हा आपण सगळं छोट्या छोट्या गोष्टी बघायला लागतो. कारण एवढं करून, कष्ट करून, सगळं सेवा करून सगळं झालं तरी का होत नाही, तेव्हा मात्र आपला विश्वास हा वास्तूवर बसायला लागतो. म्हणून मी सांगेल की नक्कीच वास्तुशास्त्रानुसार ज्या गोष्टी सांगण्यात येतात त्या आपण काहीतरी अर्थ असतो त्यांचा आणि त्या गोष्टी आपण पाळायला हव्यात. तर नवीन वर्षामध्ये नवीन गोष्टी आपण शिकायला पाहिजे आणि हे लक्षात ठेवा, माझं हे जे कॅलेंडर असतं, जे आपलं स्वामी महाराजांचं कॅलेंडर असतं केंद्रातून आणलेलं, हे मी किचनमध्ये लावत असते. कारण किचनमध्ये पटकन आपण बघतो आणि लवकर आपला जास्त महिलांचा, ज्या गृहिणी आहेत माझ्या, त्या सगळ्या किचनमध्ये जास्त वेळ असतात, म्हणून आपल्याला तिथल्या तिथे बघायला बरं पडतं. तर ते माझं तिथेच असतं कॅलेंडर. आता जुनं कॅलेंडर आहे ताई, मग काय करू? तर आपलं महाराजांचा फोटो असतो, गुरुमाऊलींचा फोटो असतो कॅलेंडरवरती, ठीक आहे. तर आपण बघा आता कॅलेंडर साचून साचून आपण किती कॅलेंडर साचवणार आहोत. तर आपण काय बोलत असतो बघा, जुन्या वस्तू असं टाकून द्या. आता साचून ठेवणं म्हणजे ते पण एक प्रश्न येतो. पण एवढं सांगेल, कचऱ्याच्या डब्यात जसं काल निर्णयाचं असो किंवा दुसरं कॅलेंडर आपण टाकतो तसं टाकू नका. आपण रद्दीवाल्याला देऊ शकतो, कारण ते रिसायकल होतं. किंवा मग आपण ते कॅलेंडर काय करतो, असं कॅलेंडरचं आपण हे करून मातीच्या याच्यात पुरू शकतो. आपलं शेत असेल किंवा गार्डन असेल तिथे पुरू शकतो, काही हरकत नाही. कागद आहे शेवटी, त्याचं विल्हेवाट होऊ शकते अशा प्रकारे. पण घरात साचून आपण किती कॅलेंडर ठेवणार आहोत? एका वर्षाचे ठेवू, 2 वर्षाचे ठेवू, 3 वर्षाचे ठेवू, ठेवून ठेवून किती ठेवणार आहोत, म्हणून मी तुम्हाला सांगेल. आणि कसं असतं ते घरात पडून पडून पण खराब होत असतं आणि ते बरं नाही राहत. घरात जर आपला महाराजांचा जरी फोटो असला कॅलेंडरवरती, पण आपण ठेवून किती ठेवणार, त्याच्यावर धूळ बसेल, घाण होईल परत. त्यापेक्षा मग आपण या प्रकारे आपण त्याचं म्हणजे रद्दीतही दिलं तर त्याचं रिसायकल होईल, त्याच्यापासून रिसायकल झालं म्हणजे त्याच्यापासून परत नव्याने एक कागद तयार होईल, हे होऊ शकतं. कचऱ्यात नका टाकू एवढं सांगेल, कारण महाराजांचा फोटो असतो त्यामुळेच. आणि नवीन वर्षामध्ये काय काय करणार आहात तर नक्कीच सांगेन मी, तुम्ही सगळे थोडी का असेना सेवा करा, एक माळ का असेना ओढायला सुरुवात करा, नक्कीच तुमच्या आयुष्यात बदल होईल, हे मी नक्कीच सांगेल तुम्हाला. मी बखर वाचायला सुरुवात केली, जी बखर मी आणलेली आहे.
आपलं अक्कलकोटहून बखर आणली होती बघा, तर वाचनाला सुरुवात झालेली आहे. तर मी तेच सांगेल, काल जमलं नाही, काल बाहेर गेलेली होती. नक्कीच तो व्हिडिओ मी टाकते या व्हिडिओच्या नंतर तुम्हाला, तर त्यामुळे जमलं नाही, तर सुरुवात केलेली आहे मी. बखर वाचायला खूप सुंदर आहे. थोडं थोडं करून वाचन होईल, त्याच्यातल्या गोष्टी ज्या असतात आपल्याला महाराजांविषयी ते पण कळेल. म्हणून मी तुम्हाला सांगेल की नव्याने काय वाचणार, महाराजांविषयी आपल्याला जाणून घ्यायचे, आपले गुरु आहेत त्यांच्याविषयी आपल्याला जाणून घेणं खूप महत्त्वाचं असतं. थोडी का असेना मनापासून सेवा करा, जसे आई वडील असतात तसेच आपले महाराज आहेत, त्यांच्यावर विश्वास ठेवा. नव्याने जास्त पटीने आपण विश्वास ठेवून नव्याने आपण त्यांची सेवा करायची आहे आणि जेवढी सेवा करता आली तेवढंच खूप म्हणजे आपल्याला मार्ग सुचत असतात, मार्गी लागत असतात गोष्टी. हे तेवढंच शाश्वत सत्य आहे वास्तूमध्ये. तर तेवढंच सांगेल तुम्हाला की नक्कीच विश्वासाने कॅलेंडर व्यवस्थित आपल्या घरात लावा आणि घड्याळही त्याच प्रकारे. आता जर तुम्ही दुसऱ्या दिशा असतील तर पूर्व पश्चिम ह्या दिशा करून घ्या, एवढं सांगेल तुम्हाला. म्हणजे ते वेळ मोजत असतात, काळ आपला बरा चालत नाही. दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. दक्षिणेला कधीही तुम्ही जेवणसुद्धा करत नाही बघा, आपण जेवण करत नाही किंवा कुठल्याही गोष्टी करत नाही दक्षिणेला तोंड करून, स्वयंपाक करत नाही, कुठल्याही गोष्टी नाही. तर मग हेच का, हे तर आपलं काळ जो असतो ना तो वाईट काळ चालू होतो. म्हणून मी तुम्हाला सांगितलं आत्ताच तुमची असेल तर नक्कीच तुम्ही दिशा बदलवू शकता. ज्यांचा विश्वास असेल त्यांनी नक्कीच चेंज करा आत्ताच्या आत्ता जी दिशा जी असते ती कॅलेंडर आणि घड्याळाची. एवढंच सांगेल. सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल. म्हणून सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.